तर आज मी उन्हाळी वाळवणामधला एक पदार्थ बनवणार आहे, जे की उडीद आणि मुगाचे पापड. तर इथे मी हे मुगाची डाळ घेत आहे. आपण ह्या डाळी समप्रमाणात घेणार आहोत. बघा, तुम्ही 1 किलो घ्या किंवा 2 किलो घ्या, जेवढे तुम्हाला पापड करायचे आहे तेवढे. मी इथे 1 किलोचे पापड करणार आहे. त्यासाठी इथे पांढरी उडदाची डाळ अर्धा किलो घेतली आहे आणि अर्धाच किलो पिवळी मुगाची डाळ घेतली आहे, जे की बिना सालाची ही डाळ आपण घेणार आहोत. ह्या डाळी फक्त निवडून घ्यायच्या आणि कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायच्या आहे. आपल्याला धुवून वाळवून घ्यायची गरज नाही, फक्त पुसून घेतल्या तरी चालतील. आता ह्या आपण गिरणीवरून दळून आणणार आहोत. तर इथे पहा, हे आपण पीठ जे आहे ते दोन्ही डाळीचं दळून आणलेलं आहे एकत्र करून. आता त्याचे आपण पापड बनवणार आहोत. तर मी रेडीमेड मसाल्याचेच पापड बनवणार आहे. तुम्ही घरी मसाला बनवून देखील पापड बनवू शकता. तर इथे मी पातेल्यामध्ये 2 ग्लास पाणी गरम करायला ठेवणार आहे. इथे 1 किलोचं पीठ घेतलं आहे मी, त्यासाठी छोटा ग्लास आहे म्हणून 2 ग्लास पाणी गरम करायला ठेवायचं. पाण्याचं प्रमाण थोडं कमीच घ्या, नंतर लागलं तर आपण घेऊ शकतो. आता त्यामध्ये हा रेडीमेड एक पाऊच मसाला टाकलेला आहे, जो की पापड मसाला सहज आपल्याला मार्केटमध्ये मिळतो. तोच मसाला मी या पाण्यामध्ये टाकून पाणी छान असं उकळून घेणार आहे आणि नंतर थंड करून घेणार आहे. हे पीठ दळून आणल्याच्या नंतर चाळून देखील घ्या, कारण पीठ छान हलकं फुलकं होते आणि पापड खुसखुशीत होतात, पांढरे शुभ्र होतात. तर चाळून नक्कीच घ्या आणि थोडंसं साईडला काढून ठेवा, कारण आपल्याला पापड लाटता वेळेस थोडंसं पीठ कोरडं लागणार आहे. त्यासाठी थोडंसं पीठ काढून ठेवायचं काळजीने. या मोठ्या परातीमध्ये आपण हे पीठ चाळून घेतलं आहे, म्हणजे पीठ मळायला देखील सहज आपल्याला शक्य होईल किंवा सोपं जाईल. पाण्याला छान उकळी आली. आता हे गॅस बंद करून पाणी थोडंसं कोमट करून घेणार आहे. मस्त घरच्या घरी आपण हे कुरकुरीत लज्जतदार पापड तयार करणार आहोत आणि अगदी सोप्या पद्धतीने झटपट हे पापड कसे बनवायचे ते मी इथे दाखवणार आहे. बघा, सहज म्हणजे कोणी मदतीला नसेल तरी देखील आपण हे पापड बनवू शकतो. आणि एका दिवसामध्ये मी म्हणजे एका दिवसात नाही म्हणता येणार, 2-3 तासामध्येच मी हे 1 किलोचे पापड लाटले आहेत. तर व्हिडिओ नक्की बघा. आता पाणी थोडंसं कोमट झालं की मग यामध्ये हे पाणी टाकून घ्यायचं.
थोडं थोडं पाणी टाकून पीठ घट्ट भिजवून घ्यायचं आपल्याला. खूप असं पातळ देखील नाही भिजवायचं किंवा खूप घट्टसुद्धा नाही. हे पाणी छान सर्व असं एकजीव करून घ्यायचं पिठात. आणि मसाला टाकल्यामुळे यात आपल्याला शिल्लकचं जिरं किंवा मग मीठ वगैरे काहीही टाकायची गरज नाही, सर्व या मसाल्यामध्ये असते बघा. आता हे संपूर्ण पाणी टाकून घेतलं आहे आणि जे पातेल्याला थोडासा मसाला लागलेला आहे त्यामध्ये सुद्धा मी पाणी टाकून घेते, म्हणजे मसाला जो आहे तो थोडाही वाया घालवायचा नाही आपल्याला. तर ते पाणीसुद्धा या पिठामध्ये लागलं तर टाकून घेणार आहोत आपण. सुरुवातीला असं छान हाताने मळून घ्यायचं आहे. तर बघा, हे मसाल्याचं जे पाणी आहे ते थोडं थोडं टाकून घेत आहे आणि हे पातेलंसुद्धा इसळून असं टाकून घेते, म्हणजे संपूर्ण ते मसाल्याचं जे राहिलेलं आहे ते या पिठामध्ये मिक्स होईल आणि मसाला आपला वाया जाणार नाही. तर इथे पीठ मळून तयार झालं आहे. आता आपण ह्याला तेल किंवा तूप लावून चांगलं असं कुटून घेणार आहोत. मी सुरुवातीला गोड तेल वापरत आहे, नंतर तूप लावणार आहे थोडंसं. तुम्हाला जे आवडत असेल ते लावू शकता, तूप किंवा तेल देखील लावू शकता. आणि अशा ह्या दगडाने हे पीठ ठेचून घेणार आहे. तर हा खलबत्त्यामधला दगड आहे बघा, ज्याने आपण ठेचा वगैरे वाटतो तो दगड घेतला आहे मी. आणि त्यालासुद्धा थोडंसं तेल लावून घेते आणि मस्त हे 5-10 मिनिटासाठी पीठ चांगलं नरम होईपर्यंत कुटून घ्यायचं आहे. ही फक्त थोडी मेहनत आपल्याला करावी लागेल. याने ना पापड छान लाटल्या जातात, जास्त पीठ लावायची देखील गरज पडत नाही आणि तुटत नाहीत किंवा चिरत नाहीत हे उडदाचे पापड आणि एकदम खुसखुशीत होतात आणि शिवाय भरभर लाटल्या देखील जातात. थोडं थोडं तेल लावत हे पीठ कुटून घ्यायचं आहे.
आता मस्त मऊसूत झालं आहे हे पीठ. मी चांगलं 7-8 मिनटं हे कुटून घेतलं आहे. आता हे आपण याच्या लाट्याही करून घेऊ शकतो किंवा मग असंच्या असं एका पातेल्यात किंवा डब्यामध्ये ठेवून झाकून ठेवायचं मात्र, नाही तर मग ह्या हवा लागली या पिठाला तर कडक होऊ शकते. तर हे झाकून ठेवायचं आहे पीठ मळल्याच्या नंतर आणि जसं आपल्याला लागेल तसं याचे पापड लाटायचे आहेत. तर चला आता लगेच आपण हे पापड लाटायला घेणार आहोत. पीठ मुरवून ठेवायची गरज नाही, कारण मी लगेच पीठ मळते आणि पापड लाटायला घेते. माझी आई लिंबाच्या पाल्यामध्ये ह्याच्या अशा लाट्या करून ठेवायची बघा, आणि छान 2-3 तास मुरू द्यायची आणि मग पापड लाटायची. पण आता मी झटपट तुम्हाला पापड कसे बनवायचे ते दाखवत आहे, त्यामुळे पटापट ह्याच्या लाट्या करायच्या आहे हव्या त्या आकाराच्या, म्हणजे आपल्याला किती छोटा मोठा पापड बनवायचा त्यानुसार याच्या लाट्या कापून घ्यायच्या आहे. आता मी इथे चाकूला थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि याच्या लाट्या कापत आहे. धाग्याने सुद्धा छान अशा लाट्या तयार करू शकतो आपण. एक स्वच्छ धागा घ्यायचा पांढरा आणि त्याने अशा लाट्या कट करायच्या आहे. त्याने भरभर लाट्या कट करता येतात किंवा मग अशा चाकूने मी दाखवते तशाही करू शकता. तर इथे मी ह्या एका लाटीच्या छोट्या छोट्या अशा लाट्या कट करून घेतल्या आहे. आता याचे पापड लाटते. तर इथे मी म्हणजे हा फॅनच्या हवेखाली सुकून घेणार आहे सुरुवातीला पापड, त्यामुळे इथे खाली बेडशीट टाकलं आहे कॉटनचं आणि त्यावरती पॉलिथिन टाकले आहे आणि त्या पॉलिथिनवर आपण हे पापड टाकणार आहोत. आता बाकीच्या लाट्या झाकून ठेवायच्या एक एक करून. बघा इथे साईडला मी थोडंसं कोरडं पीठ देखील घेतलं आहे लावण्यासाठी. खूप जास्त नाही लागणार आपल्याला पीठ, फक्त एखाद्या वेळेस लागेल म्हणून साईडला ठेवायचं आहे. किंवा तुम्ही तेलाच्या हाताने देखील पापड लाटू शकता, पण मला फार तेल नाही आवडत, म्हणजे लाटता वेळेस तरी नाही लावायला आवडत, त्यामुळे असं कोरडं पीठ लावायचं आणि भरभर पापड लाटायचं आहे. तर छोटे छोटे पापड लाटणार आहे मी, खूप असे मोठेसुद्धा नाही आणि खूप छोटे पण नाही, मीडियम म्हणजे मीडियम साईजचे पापड तयार करून घेणार आहे. आणि पातळ असे मस्त हे पापड तयार करून घेत आहे बघा.
सहज आपण TV पाहत पाहत हे पापड लाटू शकतो. आणि मी इथे म्हणजे तुम्हाला सांगितलेलंच आहे, 1 किलोचे हे पापड बनवत आहे. सकाळी पटपट घरातले काम आवरून घेतले, पीठ मळलं आणि लगेचच पापड लाटायला बसले. म्हणजे संध्याकाळच्या कामाच्या वेळेपर्यंत आपण पापड लाटून तयार करू शकतो. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी कोवळ्या उन्हामध्ये हे पापड वाळवून घ्यायचे आहे, म्हणजे वर्षभर खराब होणार नाहीत, चांगले टिकतील. त्यामुळे सुरुवातीला हवेत म्हणजे फॅनच्या हवेत वाळवा आणि सकाळी उन्हामध्ये वाळवून घ्या. असे हे आपले झटपट पापड तयार होतील. बघा, मी सहज पापड लाटत आहे आणि कुठेही चिकटत नाही किंवा तुटत फाटत नाही आहे. म्हणजे पीठ आपलं छान मळल्या गेलं ना तर पापड अगदी व्यवस्थित तयार होतो आणि भराभर असे हे पापड तयार करू शकतो आपण. मस्त पांढरे शुभ्र होतात, लाल पडत नाहीत अशा पद्धतीने केले तर. आणि तळल्यावर देखील छान फुलतात, खुसखुशीत लागतात आणि चव तर म्हणजे खूपच भन्नाट चव लागते. नक्कीच करून बघा. हा दुसरा देखील पापड लाटून तयार झाला आहे. अशाच पद्धतीने संपूर्ण हे पापड जे आहेत ते आपण लाटून घेणार आहोत. फक्त जे पीठ मळलेलं आहे ते झाकून ठेवायचं, कारण फॅन सुरू असल्यामुळे कसं पीठ कडक होण्याची शक्यता राहते, तर ते अजिबात खोलायचं नाही आहे. हवं तर साईडला ठेवून देऊ शकता तुम्ही, जेव्हा लागेल तेव्हा. ह्या लाट्या संपूर्ण झाल्या लाटून की मग ते पीठ घ्यायचं आणि थोडंसं त्यामधलं पीठ घेऊन लाट्या तयार करायच्या, असं करू शकता.
तर मस्त पापड हे तयार होत आहेत. मी इथे तुम्ही पाहू शकता या लाटण्याला थोड्याशा असे डिझाईन आहे, म्हणजे चिरा आहेत, त्याने हे पापड लाटत आहे. प्लेन लाटण्याने सुद्धा लाटू शकता, पण याला असे छान एक प्रकारची डिझाईन येते पापडवर, त्यामुळे असं लाटणं असेल तर जरूर घ्या. मी हे पापड लाटण्यासाठीच घेतलेलं आहे, त्यामुळे मी शक्यतोवर पापड लाटता वेळेस हे लाटणं घेते. तर बघा असे हे मी 2 ते 2.5 तासामध्ये संपूर्ण पापड लाटून घेतले आहे आणि छान आता फॅनच्या हवेखाली सुकवत आहे. उद्या सकाळी कडक उन्हामध्ये देखील वाळून घेणार आहे मी. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त आपले हे पापड सर्व असे तयार झाले आहे आणि एका किलोमध्ये 130 ते 140 पापड मी तयार करून घेतला आहे बघा. म्हणजे थोडी छोटी साईज केली आहे, तुम्ही जर थोडी मोठी साईज केली तर मग थोडे कमी होतील, पण ही साईज मला म्हणजे छोटी आवडते तळण्यासाठी म्हणून. तर हे आपले उडदा मुंगाचे पापड लाटून तयार झाले आहेत आणि हे फॅनच्या हवेखाली सुद्धा टाकल्याच्या नंतर 2-3 वेळा असे पलटी करायचे आहे, म्हणजे ह्याच्या ज्या कडा आहेत ना त्या वाकड्या तिकड्या होऊ नये म्हणून असे अधूनमधून पलटी करून घ्यायचे आहे. थोडेसे सुकल्याच्या नंतर असे एकावर एक थर रचून ठेवायचा, म्हणजे छान एकसारखे हे पापड तयार होतात. आता हे मी उन्हात वाळवून घेत आहे बघा थोडा वेळ आणि नंतर मग तळून सुद्धा दाखवणार आहे तुम्हाला. छान खुसखुशीत असे हे पापड तयार होतात बघा. तर हे आपले 1-2 तास फक्त उन्हामध्ये आपण वाळवून घेतले आहे आणि मस्त हे पापड तयार झाले आहेत. आता आपण तळून बघूयात. तेल जास्त गरम नाही करायचं, नाहीतर लगेचच पापड काळा होतो बघा. तेल थोडंसं गरम करून घ्यायचं आणि पापड तेलामध्ये सोडायचा आहे.
लगेचच अशा चिमट्याने हा पापड काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने 2-3 पापड तळून घेऊ आपण आणि बाकीचे पापड जे आहेत ते हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवणार आहोत. तर हे उडदा मुगाचे खमंग खुसखुशीत पापड नक्कीच आवडले असतील, मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअरही करा. नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच छानशा खमंग चवदार रेसिपीसह.